PARIVARTAN NEWS LIVE, बातमी अशी जी व्यवस्था बदलेल.
करमाळा शासकीय गोदामाचं दप्तर दाखवण्यास गोदामपाल श्री नागनाथ मोटे साहेब यांची टाळाटाळ. जेऊर व करमाळा शासकीय धान्य गोदामाचे सर्व रजिस्टर्स रेशन माफिया हमाल बापू कानगुडे यांच्या घरी असल्याचं तहसील कार्यालयात चर्चा. करमाळा पुरवठा विभागाच्या अनागोंदी कारभाराची रोज पोल खोलत असताना अजून एक महत्त्वाची आणि आश्चर्यकारक गोष्ट समोर आली. रेशन धान्य गोदामातील रजिस्टर्स हे गोदाममध्ये अथवा गोदामपाल यांच्याकडे नसून सर्व रजिस्टर्स हे रेशन माफिया हमाल बापू कानगुडे यांच्या घरी असतात, अशी चर्चा तहसील कार्यालयात ऐकायला मिळाली. एवढंच नव्हे तर एका बड्या अधिकाऱ्यानेही नाव न सांगण्याच्या अटीवर या गोष्टीला दुजोरा दिलाय. रेशन धान्याचा काळाबाजार होत असल्यामुळं काकडे यांनी गोदामपाल श्री नागनाथ मोटे साहेब यांना करमाळा गोदामातील धान्यासाठी आवक जावक व शिल्लक पाहण्यासाठी रजिस्टर दाखवा असं म्हटल्यानंतर आता माझ्याकडे रजिस्टर नाहीत, गोदाममध्ये आहेत असं मोठे यांनी म्हटल्यानंतर काकडे यांनी गोदाममधून रजिस्टर आणून दाखवा किंवा फक्त कागदावर आवक जावक शिल्लक धान्याची आकडेवारी आणा असं म्हटलं. तरी देखील 15 दिवस झाले गोदामपाल श्री नागनाथ मोठे यांनी अद्यापपर्यंत गोदामाचे रजिस्टर दाखवले नाही की आकडेवारी सुद्धा सांगितलेली नाही. गोदामाची रजिस्टर्स का दाखवली जात नाहीत याबाबत शंका निर्माण झाल्यामुळं काकडे यांनी काही अधिकाऱ्यांशी याबाबत विचारणा केली. तेव्हा असं समजलं की जेऊर व करमाळा गोदामाचे रजिस्टर्स हे हमाल बापू कानगुडे यांच्या घरी असतात. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सह्या घेण्यासाठी व दप्तर तपासणीवेळीच फक्त गोदाममध्ये रजिस्टर आणले जातात. त्यामुळेच श्री मोठे हे माहिती देऊ शकत नाहीत किंवा रजिस्टर दाखवू शकत नाहीत. पुरवठा विभागाचा हा भ्रष्टाचार व अनागोंदी कारभार वरिष्ठ अधिकारी व तालुक्यातील नेते मंडळी थांबवतील की नाही याबाबत उलटसुलट चर्चा तालुक्यात ऐकायला मिळत आहेत.
PARIVARTAN NEWS LIVE, बातमी अशी जी व्यवस्था बदलेल.